सोनिया गांधींसमोर मुजरा करण्याचं काम संजय राऊत तुम्ही करताय. संजय राऊत हे उबाठा गटाला काँग्रेसमध्ये विलीन करणार आहे. दिल्लीला गेल्यामुळे संजय राऊत यांचा पोटशूळ उठला आहे. खरं तर एकनाथजी शिंदेंना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तातडीनं भेट दिली, त्यांच्याशी संवाद साधला. संजय राऊत, तुमचे नेते उद्धवजी ठाकरे सोनिया गांधींना भेटण्यासाठी दिल्लीमध्ये गेले होते. 3 दिवस दिल्लीमध्ये मुक्कामी होते. 3 दिवस सोनिया गांधींच्या दारामध्ये ताटकळत बसावं लागलं. सोनिया गांधींनी तुम्हाला भेट दिली नव्हती. त्यामुळं दिल्लीच्या गप्पा तुम्ही करू नका. सोनिया गांधींसमोर मुजरा करण्याचं काम संजय राऊत तुम्ही करतायत, तुमच्या पक्षाचे नेते करतायत. आणि राहिला प्रश्न निवडणूक चिन्हाचा, तर जनतेच्या कोर्टामध्ये जनतेनं धनुष्यबाण हे एकनाथजी शिंदे यांच्याकडेच आहे हे सांगून दिलं. विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये खरी शिवसेना कोणाची आहे, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कोण पुढे चालवतं याच्यावर जनतेने शिक्कामोर्तब केला. त्यामुळे सेनेचं चिन्ह आणि खरी शिवसेना एकनाथजी शिंदेंची आहे हे महाराष्ट्रातील जनतेनं विधानसभेच्या निकालामध्ये दाखवून दिलं. महापालिका निवडणुका झाल्यानंतर पगारी नेते संजय राऊत हे उबाठा गटाला काँग्रेसमध्ये विलीन करणार आहेत आणि त्या बदल्यामध्ये राहुल गांधी यांची त्यांनी सुपारी घेतली आहे की उबाठा गटाला महापालिका निवडणुका झाल्यानंतर काँग्रेसमध्ये मी विलीन करणार आणि त्या बदल्यामध्ये संजय राऊत यांना राज्यसभेची खासदारकी मिळावी यासाठी संजय राऊत यांनी ही सुपारी घेतलेली आहे. राज्यसभेमध्ये पुन्हा एकदा संजय राऊत उबाठा गटाच्या मतांवर निवडून जाऊ शकत नाहीत. त्यामुळे संजय राऊत यांनी राहुल गांधींसोबत डील केली आहे आणि महापालिका निवडणुका झाल्यानंतर उबाठा गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. सत्य हे हिंदुत्वासोबत आहे. सत्य हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामध्ये आहे. त्यामुळे सत्य भारतीय जनता पार्टी सोबत आहे. तुमच्या हजार पिढ्या आल्या तरी संजय राऊत, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार तुम्ही मोडू शकत नाही. हिंदुत्ववादी विचार आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं पुण्य हिंदुत्ववादी विचारांसोबत आहे आणि भारतीय जनता पार्टी एकनाथजी शिंदे यांच्यासोबत आहेत. मोदी शहा यांच्या हजार पिढ्या काढणाऱ्या संजय राऊत यांनी लक्षात ठेवावं, तुमच्या हजार पिढ्या जमिनीवर उतरल्या तरी बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार, भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व तुम्ही मिटवू शकत नाही. आम्ही हिंदुत्व घेऊन जगतो, तर तुम्ही सोनिया गांधींची गुलामी करण्यामध्ये, हिरव्यांची गुलामी करण्यामध्ये धन्यता मानतायत हे लक्षात ठेवा.
फलटण प्रकरणात देवाभाऊंच्या आदेशानंतर तातडीनं आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात कुणालाही सोडलं जाणार नाही, कारण गृहमंत्री हे देवाभाऊ आहेत. आणि निश्चितपणे संजय राऊत, तुम्हाला सांगायचं की देवाभाऊ हे तारणहार आहेत तर तुम्ही संहारक आहात. तुम्हाला आठवत असेल, एका महिलेला अश्लील शिवीगाळ करण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलं होतं. त्या महिलेने तुमची कॉलर हातात घेऊ असं सांगितलं होतं. तुमची कॉलर हातात घेण्या एवढं धैर्य त्या महिलेकडे का आलं होतं? त्यांनी तुम्हाला का शिवीगाळ केली होती? एका महिलेला अश्लील भाषेमध्ये संजय राऊत तुम्ही का शिवीगाळ केली होती, याचं उत्तर आधी द्या आणि मग फलटण सारख्या संवेदनशील प्रकरणावर माध्यमांना बाईट द्या. आधी तुमच्या घरामध्ये काय चालतं, तुमची कॉलर एका महिलेने येऊन का धरली होती, एका महिलेला शिवीगाळ का केली होती, याचं उत्तर महाराष्ट्राला हवंय. संजय राऊत, तुमच्यात हिंमत असेल तर ते उत्तर द्या आणि मग फलटण प्रकरणामध्ये, महिला अत्याचार प्रकरणामध्ये बोला. 1 नोव्हेंबरला फॅशन स्ट्रीटवरून निघणारा मोर्चा नाही तर फॅशन स्ट्रीटवरून निघणारा फॅशन शो आहे आणि हा शो फ्लॉप करण्याचं काम महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल. याआधी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीचे सर्वजण एकत्र येऊन फॅशन शो करण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो शो फ्लॉप केला. आता देखील 1 नोव्हेंबरला तुम्ही मतचोरीच्या नावाखाली जो मोर्चा काढणार आहेत तो मोर्चा नाही तर फॅशन शो आहे आणि हा शो फ्लॉप करण्याचं काम महापालिका निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता निश्चितपणे करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.